महाराष्ट्रामध्ये रोज नवीन कोणत्या ना कोणत्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे आपल्याच राज्यामध्ये कायद्याची भीती आणि सुव्यवस्था आहे का असा सवाल उपस्थित होत आहे. आता पुन्हा एकदा एक हृदय हेलावून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे. भर रस्त्यामध्ये एक व्यक्ती चारचाकी गाडीच्या चालकाला बेदम मारहाण करतो. बांबू उचलून जोरजोरात व्यक्ती त्या चालकाला मारहाण करत आहे. गाडीमध्ये बसलेली पीडित व्यक्तीची बायको आणि मुलाबाळांचा आवाज मनाला यातना देणारा आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. उद्धव ठाकरे गटाकडून देखील हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. A1 Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. गाडी चालकाला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. ठाकरे गटाने हा व्हिडिओ शेअर करत मारहाण करणारा व्यक्ती हा शिवसेना शिंदे गटाचा आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड असल्याचं दावा ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये लोकांची रोष व्यक्त केला असून राज्यात खरंच कायदा व्यवस्था आहे का असा सवाल उपस्थित केला जात आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत ठाकरे गटाने लिहिले आहे की महाराष्ट्रात गुंडाराज, मिंधेच्या आमदारच्या महेंद्र थोरवे यांच्या शिवा नावाच्या बॉडीगार्डने नेरळ येथे भर दिवसा भर रस्त्यात एका व्यक्तीला मारहाण केली. त्या व्यक्तीची बायका मुलं रडत होती, पण कोणी मदतीला यायची हिंमत केलीच नाही. कायद्याच्या चिंधड्या लोकांची हाल ही फक्त कर्जतची अवस्था नाही. राज्यभरात गुंडागिरी वाढली, कायदा सुव्यवस्थेची वाट चाललीये, कारण गुंडाचा म्होरक्याच बेकायदेशीरपणे मुख्यमंत्री पदावर बसलाय, अशा शब्दात ठाकरे गटाने आपला रोष व्यक्त केला आहे. त्यामुळे राज्यभरातून या घटनेवरून रोष व्यक्त केला जात आहे.